प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटचे सागर पाटील अन्नत्याग आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष यांच्या वतीने सागर पाटील शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात तसेच शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात धुळे शहरातील क्युमाइन क्लब येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. धुळे तालुक्यातील मागील वर्षी शेतकऱ्यांना खरीप पीक विमाची रक्कम त्वरित द्यावी, शेतकऱ्यांचे 100% पीक विमा भरपाई रक्कम खात्यात जमा करण्यात यावी, ठिबक सिंचन केलेल्या पात्र शेतकऱ्यांना अनुदान सबसिडी लवकरात लवकर देण्यात यावी, अशा विविध मागण्यांसंदर्भात जिल्हा कार्याध्यक्ष सागर सावंतराव पाटील यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. यावेळी तालुका अध्यक्ष विनोद बच्छाव यांनी या विविध मागण्यांसंदर्भात प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली. याप्रसंगी गोरख पाटील, श्यामकांत पाटील, चंद्रकांत पाटील, छोटू पाटील, कमलेश पाटील, सोनू कोठावदे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आमचे सहकारी मित्र, शिरूरचे माजी युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक कार्याध्यक्ष सागर सावंतराव पाटील यांच्या आयोजनाने ज्या काही या महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांना ज्या काही आश्वासनं या ठिकाणी दिली होती, त्याच्यामध्ये 2023 साली जो काही पीक विमा कंपन्यांच्या मार्फत या ठिकाणी काढण्यात आला होता, तो 100% अनुदान आम्ही या ठिकाणी देऊ असे आश्वासन या ठिकाणी दिले होते. परंतु त्याची पूर्तता या सरकारने कुठे काही केली नाही. वेळोवेळी प्रशासनाला या ठिकाणी निवेदनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून सागर सावंतराव पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आली होती.
परंतु त्या आश्वासनांची कुठेही पूर्तता या ठिकाणी झाली नाही. तरी त्याच्यामध्ये प्रामुख्याने जो काही 2023 साली पीक विमाची जी 100% रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला हवी होती, परंतु फक्त 25% रक्कम देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. 75% पीक विम्याची रक्कम अजूनही त्या पीक विमा कंपन्यांकडेच या ठिकाणी बाकी आहे. ती 75% रक्कम देखील या शासनाने त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात या ठिकाणी टाकण्यात यावी. त्याच्यानंतर ठिबक सिंचन केलेल्या पात्र शेतकऱ्यांच्या अनुदान सबसिडी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती सबसिडी देखील त्या ठिकाणी टाकण्यात यायला हवी. त्याच्यानंतर जे काही सिंचन विहिरींचे जे काही अनुदान या ठिकाणी बाकी आहे, ते अनुदान देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी तात्काळ या सरकारने या ठिकाणी टाकावं, अशा आमच्या या ठिकाणी प्रमुख मागण्या आहेत. जोपर्यंत आमच्या या प्रमुख मागण्या या ठिकाणी मान्य होत नाही, तोपर्यंत आमचं उपोषण या ठिकाणी बेमुदत अन्यथा आंदोलन उपोषण या ठिकाणी चालूच राहील, अशी नोंद या.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.